हो कोल्हे साहेब किती दिवस मोदींच्या पदराड लपणार मोदी साहेबांनी कौतुक केलं भाषणात संसदेचं म्हणून तुम्ही असं म्हणताय आणि मग भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी किती दिवस अमित शहाच्या भोवती पिंगा घातला हे आम्हाला काही माहीत नाही का आणि म्हणून एखादा खासदार निवडून गेल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये किती उपस्थिती होती याचे शंभर प्रश्न स्वतःला विचारा ना कुठल्या गावात किती काम केले याचे शंभर प्रश्न विचार स्वतःला विचारा मला विचारण्यापेक्षा आणि राहिला विषय तुम्ही ज्या ज्या गावात जाऊन जी भाषणे केलेली आहेत त्या गावात तुम्ही एकदाही आलेल नाही तुमचा शून्य रुपयाचा तिथं निधी आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधीचं काम असतं जनतेच्या विकास कामं करायची विकास कामं तर करायचीच नाही इतर सगळ्या गोष्टीच्या गप्पा आणायच्या त्याला आता लोकं भुलणार नाही ही लोकांना बरेच बोलवण्याचं काम केले लोकांना काम पाहिजे लोकांना त्यांच्यामधला माणूस पाहिजे आणि त्यांच्या अडचणीला मदत करणाऱ्या धावून येणारा लोकप्रतिनिधी पाहिजे म्हणून यंदाच्या वेळेस दादा अडरराव पाटील हे घड्याळ्याच्या चिन्हावर निवडून आल्याशिवाय राहणार नाही